Welcome back to my channel. <laughs> रांगोळी बघितल्यानंतर तुम्हाला समजलंच असेल की आपली वान घ्यायची तयारी चालू आहे. तर आत्ता जस्ट माझी रांगोळी काढून झाली. हे बघा, कशी काढावी काही सुचतच नव्हतं नेहमीप्रमाणे. <laughs> जशी परत काढता येईल तशी काढलेली. आणि हो, कालचा आपल्या संक्रांतीच्या व्हिडिओला तुम्ही भरभरून प्रतिसाद दिलाय बरं का, thank you. <laughs> वान घ्यायची तयारी चालू आहे, अजून मला विडा पुजायचा आहे, म्हटलं त्याच्या अगोदरच कॅमेरा चालू करू. आणि तर रांगोळी वगैरे तर झालीच, तुम्ही पाहिलंच. तर आता इथं मी विडा पुजून घेते अगोदर. तर इथं बघा सगळी तयारी मी अगोदरच करून ठेवले, जेणेकरून मला पटपट परत आवरता येईल म्हणून. तर माझा आत्तींचा असतो पंचवीसचा विडा आणि आमच्या आजच सासूबाई म्हणजेच आत्तींच्या सासूबाई तर त्यांचा असतो पाचचा वेडा. आणि हो, रोहिणीचा सुद्धा पंचवीसचाच असतो बरं का. <laughs> पण आता ती तिकडे आहे, त्याच्यामुळे आता तिचं सगळं तिकडेच होणार पूजा वगैरे. आणि आता इथं चालू आहे माझं वेडा पुजून घ्यायचं. आणि रोहिणीवरून आठवलं, <laughs> काल गावात गेल्यानंतर पण सगळे विचारत होते की मला धाकट्या जाऊबाई नाहीत का, असं तुमच्याबरोबर आलं नाहीत का, किंवा आत्तींना विचारायचे तुमच्या धाकट्या सूनबाई कुठे आहेत, गेल्या काय पुण्याला. <laughs> आणि कमेंटमध्ये सुद्धा तुम्ही मला विचारलं की बाबा तुमच्या जाऊबाई दिसत नाही आहेत. तर माझ्या जाऊबाई पुण्याला असतात, <laughs> तर त्यांची सुट्टी संपली, त्या गेल्या. <laughs> जेव्हा आता परत येतील तेव्हा त्या तुम्हाला ब्लॉगमध्ये पाहायला भेटतील. तोपर्यंत आपले ब्लॉग पहा तुम्ही. <laughs> आणि इथं हे बघा अशी पूजा असते आमच्याकडे, असं पुजतात वेडा. <laughs> हे बघा इथं बघू शकताय. रांगोळीमध्ये म्हटलं चला विड्याचा ठेवण्यापेक्षा आपण वान सामान पुजूयात. आणि इथं बघू शकताय बघा आता दोघीजणी आलेले आहेत. आणि हे बघा, हे आपण लुटण्यासाठी हे जे डब्बे आणले होते रिकामे कशा द्यायचे म्हणून त्याच्यामध्ये थोडं थोडं तिळगुळ घातलं होतं, सगळ्या कलरचे होते. <laughs> म्हटलं जरा थोडं युजफुल जरा वस्तू घ्यावी नाही का, तुम्हाला दाखवलेलं मी परवाच्या व्हिडिओमध्ये. हे बघा. <laughs>
जरा नेता म्हणते आता जाता नाही ते म्हणून.
थांबून थांबून तुम्हाला किती वेळा फोन लावलाय.
नाही
पाहुणा यायच्या मी बसले आम्ही
गेले परत तिकडं पुढे खर्डीला गेले.
आहो करडीला गेली. तुम्हाला फोन केला त्यावेळेस
पहिल्यांदा फोन आला तेव्हा घरी होतो.
मी देते चहा, राहू द्या.
परत खर्डीत तिसऱ्यांदा आलतो तेव्हा दवाखान्यात. आता
म्हणलं ह्या म्हणल्याच होत्या. आता फोन केला.
आता पाच सहा जणी तर आलेत आत्ता, हां, खूप वाट पाहिल्यानंतर. <laughs> हां, वेळ बराच झाला, काही ना काही काहीतरी अडचण असते, हां, त्याच्यामुळे काय वेळेत त्यांना नाही येता यायला. तर ठीक आहे, आता जेवढे आले त्यांचं चहा पाणी आता आवरून घेतलेलं आहे.
अश्विनी ताई कुठे
तर आता सगळ्यात अगोदर आत्ती विडा घेतील, त्याच्यानंतर मी घेईन. हां, इथं आता चालू आहे हळदी कुंकू लावून घ्यायचं.
त्यांना तसं झालं.
हा. पाच जणीच असते.
या या, असू दे, तुम्ही आहे की घ्या, असं सात होतोय.
आई आला नगरात. घेते पदरात म्हणा कुणाचा?
आत असून द्या, लावा तुम्ही सात. हां, काय झालं?
काय झालं? हात लावायला
हात लावायला.
पाया पडून तुळशी. आता तुझा तिथं आहे का ते आहे?
तिथंच आहे, तिथंच आहे.
दोघे सगळे तिथं जवळ जवळ. येईल ना त्या.
त्यांच्या पण इथंच हे केलंय त्या ताईचं पण इथंच हे केलंय.
बरी होते, हा? नाही नाही, ती आत्तींची सासूबाई.
ती आई वारलेली आहे, त्यांनी असंच पण त्यांना
त्यांची सासूबाई, मामीची
आम्ही पण
घेतलं होतं.
सासू हो.
हा, आता आत्ती आहे तोपर्यंत आत्तीला
हा, घ्यावं लागतं मग.
हम्म.
आम्ही तर
काल आत्याला म्हणते की निवस आणायला लागते, आत्या म्हणते की हाय तर.
हे हे त्या आत्या तसंच करते त्यांच्या सासू.
हा.
अच्छा, होय का?
सगळं ते चिवडं हे तुझा.
करते, सगळं करावं लागतं.
हा, मग ती वट पौर्णिमेला ही सगळं करावं लागतं.
मग करावं लागतं.
संक्रांतीला.
हा.
नसलं तर आता वाटलं करायची, मी आणून देत होती पण
पण करावं लागते त्या.
कामाला.
आणि विडा घेताना पदरामध्ये आपल्याला ते म्हणतात की विडाला नगरात, तर आपण म्हणतो की द्या पदरात, मग ते विचारतात कुणाचा, तर आपण आपल्या मिस्टरांचं नाव घ्यायचं. असा आमच्याकडे विडा घेतला जातो. तर तुमच्याकडे कसा घेतला जातो ते मला नक्की कमेंट करून सांगा बरं का. <laughs> हां, आणि उखाणा पण इथं घेतला जातो. हां,
काय या येडाला ना
द्या पदरात सचिन रावांचा.
कोणाचा?
मला वाटलं विसरलं काय
होय, लागलं होतं
थांबा, दोन मिनिटात आली मी.
होय, लागलं होतं हा.
ते दम खाऊन येते आता आहे का नाही ते.
होय, लागलं होतं ध्यान होत नाही रात्री ग, आता तुझा झाले. तिला म्हणजे आपण आल्यावर जाऊन येऊ हळदी कुंकू.
थांबते तू.
तेव्हा बाबूच्या नाले म्हणत होती, निघाली होती, फोन यायला लागले बाबा.
घरी मोबाईल बी नाही आत्या.
संक्रांतीच्या सणाला असते हळदी कुंकू आणि वान. सचिन रावांमुळेच मिळाला मला सौभाग्याचा मान. कसा वाटला उखाणा ते पण नक्की सांगा. टेबल चांगलं दिसत आता सुद्धा. कवापासून खुर्चीवर बसले, दमून गेला.
आणि मी तर ताईंकडे कॅमेरा देताना पॉज करून दिला होता आणि त्यांना चालू करा म्हणायचं विसरून गेले आणि त्यांच्याही लक्षात नाही आलं. आणि सगळ्यांना मी वान दिलेलं वगैरे हळदी कुंकाचं काहीच शूट झालं नाही. परत व्हिडिओ पाहिला तर मला खूप कसं तरी वाटत होतं, पण ठीक आहे, आता जेवढं शूट झालं तेवढं मी तुम्हाला दाखवते.
हम्म.
आत्तीनी लावलं का हळदी कुंकू? तुम्ही लावलं का हळदी कुंकू? लावलं का?
तू बी आकाला लावून
खायचं तर माघारी ठेवताय कोणी खाल्लं नाहीये.
घे परत.
थांबा, तुम्हाला कॅरी बॅग देते. नाही नाही, माझं राहू द्या राहू द्या राहू द्या राहू द्या.
राहू दे घ्या.
नाही, आपण तेवढंच आहे.
नाही नाही.
मांगडे दोन पाया पडते. आणलेला त्या.
थांबा, मी देते कॅरी बॅग तुम्हाला. होय आत्ती, आधी सोय करून ठेवली होती काय एका जागेला. अजून कोणाला पाहिजे तुम्हाला? ओ नमुना खायचं आहे.
बाबा मला शिव्या दिला आता.
हे तिळगुळ पाहिजे तुला? अजून पिशवी त्यांना दिली का मी?
पाहिजे मला उडी.
पाहिजे का तुम्हाला?
हा पाहिजे. दे.
लागते
आधी सोय करून ठेवले जावा ना.
हा मग काय
हे बाय तिळगुळ घे गोड गोड.
लागते. का की द्या.
तिळगुळ.
बघूया दोघीला देते आपलं. कविता ताईला.
येते ते की चला
परत
चला इथं तुम्ही चला गे.
खाता नाही पडू नाही मोठे.
पाया पडते सगळ्या.
अहो नको, राहू द्या की सगळे काय तेवढं काय आपण काय
नाही, मीच तुमच्या पडावं लागते. नाही असू दे.
हा अगं बाया तसं नसतंय ते बारकी येते तुझ्या खिशात.
हम्म,
सगळ्या बारकी येते घ्या.
नो ही मोठी येते ताई माझ्या बघा त्या मी पडावं लागते
हा ही मोठी येते.
काय म्हणते ते की हा
तुमच्या नियमाने.
पावसात झोपले तर आता.
झोपलं.
होय होय येतोच की.
हा? काय हिरे टाकायला ग त्याला. हा ते पाणी
चित्रवार आले आले.
हा
आणि ते आम्ही चाललो बघा.
पाणी घेतलं.
नाही तर मग बसले.
काय हो,
आत्याला या म्हणा, पुन्हा म्हणतात.
आत्यांना ठेवून घेतोय.
साडी घातली नसती.
काय माहिती आम्ही थोडक्यात हे पोरी येणार म्हणल्यावर म्हणलं आता.
थंड झाला असं थोडा थोडा विचार घ्या म्हणतात.
सगळ्यात लास्टला आलेत पण मान ठेवला.
मग तुमच्या मान ठेवायसाठी तर आम्ही इथवर आलो.
नाही मला वाटत होतं येत चाल तुम्ही, किती उशीर झाला तरी. इथे जवळ कुठं असताना तिथनं तुम्हाला बोलवून आणायला लावत होते.
मग
सविता ताई म्हणलं लय लांब आहे तुम्ही, म्हणून म्हणलं परत आता ये चाल.
काय करायचं, असू दे आजचे दिवस. तुम्ही कायमच असं म्हणताय त्यांना.
हा मग काय. <laughs> हा मग काय होय की सवासणी दिवशी पण सगळ्यात लेट आला.
असू दे असू दे, सॉरी म्हणलोय आम्ही आज.
गपचूप गपचूप. <laughs> अजून चोर पावला आली तिथं अशी नजर चुकवत चुकवत. <laughs>
दिवस मावळताना लक्ष्मी आली चांगली.
होय होय.
नावले लक्ष्मी
हा
हा मग काय, नाव बी लक्ष्मी आहे.
घ्या गोड बोल.
आमचं तिळगुळ इथं आल्यावर लक्ष्मी
हा
आम्ही बी तसंच झालं, तिथं आत्याच्या घरी जाताना तिळगुळ विसरून गेलो घाईत.
राग निघाला तुम्हाला.
उद्या आल्यावर
हम्म
येताय ना नक्की पण?
हा ये
आत्या
हा
घ्या पाया पडत. हा
ये पुढे.
बसा बसा की.
तिळगुळ घ्या, तिळगुळ या.
तिळगुळ घ्या की, त्याला काय झालं तिळगुळ.
<laughs>
काय काय तिथं तिथंच घेतलं की आता मग काय माहिती.
हम्म.
आमच्या ते सुकल्यावर म्हणे गाजर ते लय छान लागते.
होय होय. हा आम्ही पण लहान होतो तेव्हा तसंच करत होतो, उगं हुडकून सगळं काढून खायचं, परत त्यातलं डायरेक्ट सूपच घेऊन बसायचं.
आम्हाला बी लय ते आम्ही तर ताट घेऊन बसायचं खा जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत घ्यायचं.
हा होय होय.
गोड बोला.
झाला हळदी कुंकाचा कार्यक्रम. <laughs> पान घ्यायचा. <laughs> आणि तुम्हाला म्हटलं तसं त्यातला काही पार्ट शूटच झाला नाही. कॅमेरा तिथं पॉज केला होता आणि परत ते ऑन करायचा राहूनच गेला, त्याच्यामुळं सगळ्यांच्या वाटीला ऑन घातलेलं काही शूटच झालं नाही. <laughs> एकीचं तेवढंच झालं, आता काही तेवढंच बघा. आलेत सगळे, सगळे दिसतात तुम्हाला. कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.
बाय.